अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नागपुरात आकर्षक मिरवणूक काढण्यात आली. शहरातील झिंगाबाई टाकळी परिसरात रामचंद्रांच्या पालखीसह मिरवणूक काढण्यात आली. यात पश्चिम नागपूरचे आमदार विकास ठाकरे यांच्यासह मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते.
झिंगाबाई टाकळी परिसरामध्ये प्राचीनकालीन दीडशे वर्ष जुनं राम मंदिर होतं आणि त्याचा जीर्णोद्धार सचिन राऊत आणि त्यांच्या सहकार्यांनी केला आणि मागच्या याच दिवशी मागच्या वर्षी इथे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि आज त्याचा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज ही शोभायात्रा निघाली आहे, महाप्रसाद आहे आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. आणि राम ललाची ज्या दिवशी तिथे स्थापना झाली त्याच मुहूर्तावर यांचा वर्धापन दिवस साजरा होत आहे आणि या निमित्तानं टाकळीवासी सर्व या शोभायात्रेत सामील आहे आणि रामनामाचा जागर करीत आहे आणि सगळ्या देशवासियांसाठी आशीर्वाद मागत.
दीडशे ते दोनशे वर्ष जुना मंदिर, त्या मंदिराची स्थापना आम्ही मागील बावीस जानेवारी दोन हजार ते चोवीसला इथे सर्व झिंगाबाई टाकळीवासियांनी श्रीराम मंदिराची स्थापना केली आणि दरवर्षी वर्धापन दिन म्हणून आम्ही असा साजरा करणार आहोत. तरी या मंदिराला सर्व झिंगाबाई टाकळीवासियाचं योगदान आहे, तर सर्वांचा आभारी आहो.
या शोभायात्रेचं एक महत्त्व आहे का आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटल्यानंतर आपल्या आद्य देवताचं राम मंदिराचं जीर्णोद्धार मागच्या वर्षी तयार झालं आणि त्याच दिवशी या मंदिराची स्थापना करण्यात आली. हे दीडशे दोनशे वर्षाचं मंदिर सचिन राऊत आणि त्यांच्या पुऱ्या टीमनी याचा जीर्णोद्धार केला, त्याचं हे महत्त्व आहे. शोभायात्रा हे सचिन राऊत, सतीश रामज्योती राऊत यांच्या घरापासून राम मंदिरापर्यंत, झेंडा चौकापर्यंत निघणार आहे आणि हे दरवर्षी निघते आहे, याचा जनतेचा चांगला प्रतिसाद आहे.